सगळ्यांना तिसऱ्या सोमवारच्या, मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला, आज तिसरा गुरुवार आला, पण तरीसुद्धा अजून एकही गुरुवारचा व्हिडिओ नव्हता आला. पहिला गुरुवार तर गावालाच गेला. तर हे बघा, मस्तपैकी पूजा झाली मंदिरातली बी लगेच करून घेतली. आणि इकडे आता पोथी वाचायच्यात, म्हणलं चला एक पटकन एक आपला चालता बोलता व्हिडिओ काढूया. तर कशी मांडली पूजा, बॅक कॅमेरा आपली साधी भोळी लक्ष्मी. तर केली बघा पूजा आता. तर सगळ्यात अगोदर स्वच्छ असं मस्त घर आवरून घेतलं, स्वच्छ फरशी पुसून चकाचक सगळीकडे बघा. तर रांगोळी काढली दारात, तिकडं काढली आहे, गेट वडले पुढं. आणि इकडं अशी मस्त छान असा या पूजा मांडली इकडे बघा. ही रांगोळी इथं बी काढली, समय लावली, धूप अगरबत्ती अशी आपली. ह्यावेळेस ह्यावेळेस टाईम भेटला नाही मला ते डोळे हे सगळे आणायचे. आपली साधी भोळीच ह्यावेळेस पूजा मांडली मी, जास्त काही नाही. असं मग हार ह्याला घालून महालक्ष्मीच्या फोटोला फुलं वगैरे, इड्याचं पान विडा मांडून सगळं असे कलश पूजा करून छान आता पोथी वाचायची महालक्ष्मीची. तर कोण कोण आज तर पुढच्या गुरुवारी एकादस आलेली, पण कोण म्हणते करायचं नाही, आता काय करायचं काय माहिती. आता तुम्ही सांगा कमेंटमध्ये, उद्या पण करायचं का नाही महालक्ष्मीचं पुढच्या गुरुवारी. तर उपास तर धरले तर मी तर मांडली, मी तर काय करणार नाही, कारण मी मागची एक गुरुवारी पूजा मी तिकडं गावाला केली, घरात पूजा दोनच झाल्या माझ्या, तिसरी पूजा तिकडं गावाला झाली. तर चला अशी पूजा मी आपली मांडली या मनोभावे आपली प्रार्थना करून मस्त पोथी वाचून आरती करून घ्यायची आणि स्वयंपाकाला लागायचं. तर चला ओके बाय सगळ्यांना, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. कसे वाटले आजची पूजा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज उद्या पण कधी करायचं हे कुणाकुणाला काय असेल तेही सांगा, माहिती नाही मला. बाय सगळ्यांना.